नाशिकच नव्हे तर महाराष्ट्राच्या क्रीडा क्षेत्रात क्रीडा संस्कृती फाउंडेशननं आपलं एक निराळं अस्तित्व निर्माण केलंय. शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त अशोक दुधारे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रीडा संस्कृतीमार्फत क्रीडा शिक्षकांसाठी विविध उपक्रम राबविले जातात. या पार्श्वभूमीवर नाशिकच्या शुभमंगल कार्यालयात राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त गोरख बलकवडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सोहळ्यास अर्जुन पुरस्कार प्राप्त पद्मश्री ब्रह्मानंद सगुण कामत शंकवालकर, ग्लोबल ह्युमन रिसर्चचे अध्यक्ष डॉक्टर बळवंत सिंग, आनंद खरे, संतोषी राऊळकर, सुशील देशमुख, रवींद्र मोरे, शिवाजी निरगुडे, बाळासाहेब देवरे, सी पी कुशारे उपस्थित होते. प्रारंभी शिवप्रभूंच्या पुतळ्याचं पूजन करण्यात आल्यानंतर प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अशोक दुधारे यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं.
अशा व्यक्तीच्या हस्ते आपला उद्घाटन व्हावा या उद्देशाने खास गोयल या ठिकाणी आलेले आहेत. आपण सगळे पुरस्कार या ठिकाणी आलात, आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आपल्याकडून हा पुरस्कार म्हणजे काय की भविष्यात आपल्याला कामात अजून प्रोत्साहन मिळावं, आपल्या हातून अनेक विद्यार्थी चांगले घडावे या उद्देशाने आपण हा कार्यक्रम करत असतो. आणि हा कार्यक्रम सातत्याने गेले अनेक सात आठ ते दहा वर्षापासून सातत्याने करत असतो. एकमेव उद्देश फक्त आमच्या शिक्षक बंधू भगिनींना प्रोत्साहन मिळावं, त्यांच्याकडून चांगलं चांगलं कार्य व्हावं, त्यांच्याकडून त्यांना पुढे अजून पुढे जाण्यास चांगली त्यांच्या कामामध्ये शाबासकी थाप मिळावी या उद्देशाने हा कार्यक्रम करत असतो. मंचावर असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष स्वतः छत्रपती अवॉर्ड आहे गोरखनाथ बलकवडे. आपण जर कधी भगूरला गेले तर त्यांची मला वाटतं एवढी महाराष्ट्रात एवढी मोठी व्यायामशाळा स्वतःच्या मालकीची असली कोणी नसेल, एवढी मोठी त्यांची व्यायामशाळा आहे. त्या ठिकाणी अनेक विद्यार्थी कुस्तीचं प्रशिक्षण घेत असतात. तसंच त्या ठिकाणी योग शिक्षिका सन्माननीय सावलकर मॅडम ह्या यवतमाळ आमच्या विनंती मान्य इथे उपस्थित झालेल्या आहेत.
पद्मश्री ब्रह्मानंद सगुण कामत शंकवालकर यांच्यासह मान्यवरांनी अशोक दुधारे यांच्या या निरपेक्ष कार्याचं कौतुक केलं.
Even if you can find a player, a boy or a girl, going to be great in this particular field, the parents are worried what is going to happen in the future of the child. And they try to put pressure. If the mother is interested to send the child for sport, father is question mark. If the father wants to encourage, mother is a question mark, the child gets confused. And her career gets disturbed. I'm grateful to my parents. But education is very important. Even you have taken a big part in your career of sport. And all sportsmen, you look at it. Even a girl was watching hockey from the sides. They were not taking her, but she made a stick and started playing herself and represented the one day the country. Last Olympics we represented. What is inside you, nobody else knows. That is our talent. And it has to be Education all deserve to elect because any sports person is capable of facing any challenge in life. Myself as a sports person just graduated. I, of course, the minimum education should be there, definitely. Nothing is going to move up.
दुसऱ्या ऑलिम्पिक ऑलिम्पिकच्या याच्या आपल्या जिल्ह्यात पहिल्यांदा गेले, हे त्यांनी सगळं ऑर्गनाईज केले, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो. या मंचावर या मंचावर आपले असे दोन प्रकारचे पुरस्कार मिळणार आज आपल्या या ठिकाणी पाहुणे आलेले आहेत. ते सगळं श्रेय ते सगळं श्रेय दुधारे सरांना जात आहे. आणि या कार्यक्रमानिमित्त आपण सर्व महाराष्ट्रातले शिक्षक वर्ग इथं आलेलो आहोत. आदर्श शिक्षक पुरस्कार सरांनी अनेक वर्षापासून द्यायचं काम चालू केलेलं आहे. त्याचा उद्देश एकच आहे, एकदा आपल्याला पुरस्कार भेटला की आपली जबाबदारी वाढते आणि जबाबदारी वाढ म्हटल्यावरती कारण जे विद्यार्थी समाज आज घडवायचं काम आहे तो हा फक्त शिक्षक वर्ग करतोय. स्वतंत्रपूर्व काळामध्ये शिक्षकांनी स्वतंत्र मिळवण्याकरता जे कार्य केले, तुम्ही इतिहास वाचला असेल मला असं वाटतंय, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त काम जर कुणी केलं असेल तर शिक्षकांनी केलंय. जेवढे मग स्वातंत्र्य सैनिक झाले असतील ते सगळे शिक्षकांमुळे झालेले आहेत. आणि म्हणून शिक्षक हा समाजाचा सगळ्यात मोठा घटक आहे आणि या शिक्षकांबरोबर क्रीडा क्षेत्र हे सगळ्यात मोठं आहे, कारण क्रीडा क्षेत्रामध्ये जे माणसं घडली जातात शरीराने आणि बुद्धीने ते अतिशय महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणी शिक्षकांनीच क्रांती करावं लागेल आणि शिक्षकच क्रांती करू शकतात, कारण विद्यार्थ्यांना जे विद्यार्थी आपण घडवतो ते शाळेमध्ये शिक्षकांबरोबर पाच ते सहा घंटे असतात, घरामध्ये फार कमी वेळ असतात विद्यार्थी, आणि त्यांच्यावरती जे संस्कार केले जातात ते शिक्षकांमार्फतच केले जातात.
इसमें एक गिरावट आई है, जिसके चलते आज हम उस सम्मान में नहीं है जो सम्मान हमारा होना चाहिए। क्योंकि एक शिक्षक की जो भूमिका होती है वो एक माली की होती है। जैसे गार्डनर होता है, गार्डनर क्या करता है, कौन कौन से पेड़ कहाँ लगाने हैं, कौन से फूल कहाँ लगाने हैं, इसको कैसे सुरक्षित करना है, ये करता है। और जब वो सारे के सारे फूल पेड़ तैयार होते हैं तो किसी बाग की, किसी उपवन की शोभा बनती है, किसी पार्क में जाते हैं तो उसकी शोभा बनती है। यही काम हमारा शिक्षक करता है कि वो नींव के पत्थर को तराशता है। बिल्डिंग के बनने के बाद दिखता नहीं है, लेकिन नींव का पत्थर अगर अच्छा नहीं होगा तो बिल्डिंग अच्छी नहीं होगी। यही समाज में हमारा एक शिक्षक करता है। लेकिन बढ़ते हुए व्यवसायवाद ने हमारी प्रतिष्ठा को कहीं न कहीं थोड़ा सा दबाया है। जबकि।
या नाशिक हा नाशिक जिल्हा जो आहे, हा नाशिक जिल्हा खास करून कुस्ती, तलवारबाजी या.
दोन खेळामध्ये आमचा जिल्हा मागे नाही लक्षात. या ठिकाणी तलवारबाजीची मुलं आंतरराष्ट्रीय पातळीवर इतके चमकलेले आहेत. कुस्तीचे सुद्धा महाराष्ट्र केसरी पैलवान हा या जिल्ह्याचा आहे. गोरखनाथ बनकवडे यांचा तो पट्टा आहे महाराष्ट्र केसरी. तेव्हा दुधारे सरांचे चेले आणि बनकवडे नानांचे चेले हे नाशिक जिल्ह्याचं नाव त्यांनी या जगात आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत पोहोचवलेलं आहे. म्हणून या हमारे जो मेहमान है, उनको मैं मैं ये कहना चाहता हूँ सर, हमारे नासिक जिला जो है, ये कुश्ती और तलवारबाजी इसमें हम कम नहीं है.
आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी उभ्या महाराष्ट्रातून शिक्षकांची निवड करण्यात आली होती. पाहुण्यांच्या हस्ते पुरस्कार्थींना प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले.
भेटलेला आहे. त्यानंतर नॅशनल लेवल स्टुडंट star award, international लेवलचं प्रावीण्य प्राप्त खेळाडूंना राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय वृत्तपत्रिकामध्ये संशोधन पेपर वेळा प्रदान केलेले आहेत. काँग्रेस शिक्षक सेल अकोला जिल्ह्याचे परिवर्तन संस्था N I S softball coach, national gold medalist आहेत. त्यानंतर श्री बाळासाहेब साठे सर, त्यानंतर प्राध्यापक डॉक्टर वनिता, अशा विविध उपक्रमांमध्ये त्या सहभागी असतात. खेळाडूंनी टाळ्या वाजवायच्या आहेत. कृपया कोणीही उभे राहून धमाल कबड्डी स्पर्धेमध्ये सहभाग घेणे. तलवारबाजी स्पर्धेमध्ये त्यांचे अनेक खेळाडू
असो, त्र्यंबक विद्यापीठ डिफेन्स इलेक्ट्रॉनिक ऑलिम्पियाड असो, झुंझुनवाला कॉलेज.
बिरादार प्रतिभा त्र्यंबकराव जयराव भेटे करोडकर, कृष्णाबाई, तालुका उदगीर, जिल्हा लातूर या ठिकाणी, जिल्हा परभणी या ठिकाणी ते आलेले आहेत. स्वतः ते वडगाव रोड जवळ आहेत. पाटील मॅडम. राम.
या प्रसंगी अजिंक्य दुधारे, अशोक कदम, दीपक पाटील, दीपक निकम पाटील, आनंद चकोर, कुणाल आहिरे, मनीषा काठे उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.